अरे बाई तेजू, फोन कर ना बाई जवाई बोले, फोन कर, अजून नाही आली जवाई बुवा.
हो हो कर ना फोन कर ना. हां, नऊ वाजेपर्यंत पोचून जातो म्हणे, मग साडेआठ झाले आता, फोन करून दे बरं.
अगं मम्मी येते ना बरोबर, येतात ना, थांब ना, येतात बरोबर. त्यांनी काय लहान आहेत का ते? अ, येतात येतात.
हा करून दे ना बाई फोन, तेवढा लावून दे ना.
बरं बाप्पा ठीक आहे, लावते. काय घाई झाली सासू सासऱ्यांना जावायच्या भेटीची, बापरे. <laughs> लावते फोन लावते.
तेजस्विनी.
अरे वा वा वा, <laughs> शंभर वर्ष आयुष्य आहे किशोरजी तुम्हाला. आत्ताच मम्मी पप्पांनी नाव काढलं होतं तुमचं आणि तुम्ही हजर. पहा पहा मम्मी पप्पा, तुमच्या जावाला किती आयुष्य आहे भरपूर.
हो माय, या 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 जवळ बाबा बसा. आताच तुमची आठवण काढली, आताच म्हटलं मी तेजीले फोन कर म्हटलं.
हो का मामीजी? <laughs> बापरे, एवढं आयुष्य. नमस्कार मामाजी, नमस्कार मामीजी. हो हो नमस्कार, या या. हा पार्वती जाय पाणी आण, चहा ठेव.
हो ठेवतो ना, बसा.
काय गाडी आणली का मग? हा टू व्हीलर आणली काय? हा हो मामाजी, ते चिखलदरा जायचं आहे ना इथून, तर टू व्हीलर नाही आणली, फोर व्हीलर आणली. फोर व्हीलर भाड्यानं आणली काय? नाही, मित्राची आहे ना माझ्या, मित्राची आहे. असं असं, हां हां, इथून चिखलदरा चालली काय? बरं असं, हां उद्या उद्या आजचे दिवस थांबून जा, उद्या जा मग. हा नाही मामाजी, हां आताच निघून जाऊ ना, जेवण झालं म्हणजे निघून जाऊ. नाही आता आजच्या आज कुठं, थांबून जा ना आता एक दिवस, मग जा उद्या. हा नाही आता नाही थांबत, आता थांबले आता तेजस्वीनी एवढे दिवस, म्हणजे कसं एवढ्या सुट्ट्या नाही येत ना मला, आजच जातो ना, म्हणजे तिथं तिथे थांबायचं आम्हाला मुक्कामी चिखलदऱ्याला. हो काय, तिकडे थांबा लागते काय? बरं बरं ठीक आहे, मग तिकडे थांबा बा. मग एखाद्या दिवशी या जवळ बुवा, आता सवड काढून या आता थांबेल मुक्कामी. हो हो मामाजी येऊ ना एखाद्या दिवशी नक्की येतो मी.
किती छान सेंट येते बापरे. जावायसाठी मम्मी काय करून राहिली पाहून जावं लागते कडे. <laughs> खूपच छान सेंट येऊन राहिला हो ना किशोरजी?
<laughs> हो ना तेजस्विनी, काय करून राहिल्या मामीजी काय माहीत.
थांब मी बघूनच येते काय करून राहिली मम्मी तर.
<laughs> हो बाई पाहून यायचं.
हम्म, मम्मी काय छान सेंट येत आहे ग. काय बनवलं मम्मी, काय बनवलं लाडक्या जावायसाठी?
<laughs> तुला तिकडे आला का वास? अव काही नाही, बदामचा शिरा बनवला.
हम्म, मम्मी जावाई आला तर बदामचा शिरा आणि पोरगी तीन दिवसापासून आली तर काहीच नाही बनवलं. हम्म, मम्मी तुला क- जावाई जवळच आहे का ग पोरीपेक्षा पण?
तसं नाही व तेजू, <laughs> जवळ आहेत केला बैलांना आले तर जाय घेऊन जाय जवळ बोले.
हम्म, नेते नेते. हा किशोरजीला खूप आवडते बरं का हलवा, खूपच आवडते. अं, माझ्या सासूबाई बनवत असतात ना, खूप आवडते त्यांच्या हातचा.
हो काय हो? <laughs> आता माझ्या हातचं आवडते की नाही काय माहीत.
आवडते आवडते, कोण नाही आवडणार? एवढ्या प्रेमानं बनवलं मला माझ्या मम्मीनं, आवडीन नाही तर काय?
<laughs> काय माहीत आता.
घ्या ना, खा ना. अं, बदामचा शिरा आहे, आवडत नाही का तुम्हाला?
हा, बदामचा शिरा, अरे हो मामीजी, खूप आवडते ना मला, खूप आवडते. <laughs> इले तर माहिती आहे तेजस्विनीले खूप आवडते मला बदामचा शिरा. हो सासूबाई, तुमच्यासाठी बनवला स्पेशल, घ्या खाऊन पा. हो हो खातो ना.
खाऊन पा किशोरजी, कसा केला माझ्या मम्मीनं सांगा. तुमच्यासाठी स्पेशल बनवला आणि मी तीन दिवसापासून इथे आलेली आहे, तर माझ्यासाठी काहीच नाही बनवलं मम्मीनं. मम्मी खूप सेल्फिश आहे, जवळचाच लाड करते, पोरीचा नाही करत.
काय कशी आहे तर तू घे ना, जाय आण त्या कटोऱ्यात, जाय बरं, खाय तू खाय.
हम्म, आता जवळ आला तर आधी नाही बनवलं माझ्यासाठी.
हम्म, तुझ्या जीवावर आली. हा, मीच लाडाचा आहे मम्मीच्या, मामीच्या आणि मामाच्या मीच लाडाचा आहे, तू नाही आहे.
पहा ना जवळ बुवा, खाऊन सांगा ना गरम गरम कसं लागते तर.
मामीजी खूपच मस्त झाला, खूपच छान, एकदम खूपच टेस्टी टेस्टी झाला, खूपच इतका सुंदर झाला ना, खूपच मस्त. आवडला का तुम्हाला? <laughs> आवडला बाई, सांग. मी तेच म्हटलं आवडते की नाही आवडत.
हो मग, माझी मम्मी करते छान. <laughs>
<laughs> बरं पार्वती, अं, करून ठेव स्वयंपाक. मी जवळ बोलली की नाही अं, आपलं शेत दाखवतो, शेतात नेतो जवळ बोले, तोपर्यंत स्वयंपाक करून ठेवतो.
अं, बरं अं, जा मग दाखवून आणा जवळ बोले वावर दाखवून आणा आपलं.
किशोरजी जा, मस्त केळी केळी लावलेली आहे म्हटलं आमच्या शेतामध्ये, पाहून या.
हो, अरे वा, चांगला आहे ना. चला मग, चला जाऊन पाहून येऊ. हे आहे मग जवळ बुवा आपलं वावर हे आहे पा, हे हे केळी लावले आपण आता. अरे वा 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 मामाजी, एक नस एकच नंबर आहे, मस्त अगदी दाट लागले राजा, मस्त केळं, एकच नंबर. हे लय मस्त आहे हे. हा, टेन्शनच नाही तुम्हाला आता तीन चार वर्ष. हो, आता काय करता जवळ बुवा आता मग? हा बरं आहे, आता आपल्याला होत नाही, दे हे लावून मग चांगलं पीक तर याचं इकडे. चांगलं केलं ना मामाजी, मस्त केलं. हा, एकच नंबर काम केलं, चांगलं केलं. हो चला ना, समोर दाखवतो तुम्हाला अजून. चला, हे सगळं पट्ट्याच्या पट्टा आपलाच आहे बरं. हो ना हो ना, मस्त आहे. हे बा, हे बी आपलंच आहे मस्त, इकडे समोरही आपलंच आहे बरं. अरे बड्या मस्त आहे बड्या हे. <laughs> घेऊ का काय एखादा फोटो गिटो घेऊ का, सेल्फी घेऊ का इथं? लय मस्त वाटू राहिलं. अरे जवाई बुवा, जवाई बापू या ना इकडे या. हो आलो आलो मामाजी आलो. <laughs> या ना म्हटलं इकडे. हो मामाजी, ते सेल्फी घेऊ घेऊन राहिलो तुम्ही, <laughs> फोटो घेऊन राहिलो तो. असं काय फोटो घेऊन राहिले ते काय? घ्या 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 मग फोटो घ्या. <laughs> मस्त हिरवं हिरवं गार आहे इकडे, मस्त निघतात फोटो. हो <laughs> चला चला. हे बाई इकडे आपलंच आहे बरं हे. हो इकडे आपण हे लावून दिलाय पराठी, इकडे गहू आहे. अरे वा मामाजी, इकडे आहे काय? बापरे, मोठा पट्टाच्या पट्टाच आहे. हा मोठं पंधरा एकर आहे नाही? हो पंधरा एकर आहे ना. हो साडे पंधरा आहे, साडे पंधरा. असं काय, बापरे मस्त आहे.
जेवा जवाई पा जेवा. हा.
बापरे मामीजी, एवढं मोठं केलं, हे कधी खाऊ मी आता एवढं? <laughs> खा लागते, वावरात फिर फिर थकले असताना जवळ बा, खा आता. पार्वती, भजे गरम गरम कर, मस्त पाऊस येऊन राहिला, भजे गरम गरम कर.
हो, भजे गरम गरम करतो ना.
अरे राहू दे मामीजी, राहू द्या, काही भजी नाही भाजी गरम गरम राहू दे. आणि तेजस्विनी, तू कर ना बा, मामीला कशाला त्रास देऊन राहिली तू? मस्त बसली सोप्यावर, मामीला कामं सांगून राहिली.
म्हणजे तुला म्हणायचं काय किशोर? अं, वा रे वा, मी तर आराम करण्यासाठी आली म्हणते मम्मीकडे, मी काय कामं करू का इथे?
मग काय हरकत आहे, तू म- मदत केली म्हणजे मामीला. हा, मस्त बसून राहिली. राहू द्या मामीजी, बसा तुम्ही, करते ती.
<laughs> नाही नाही, करतो मी, बसा तुम्ही बसा. तिला तर म्हटलं ना तुम्ही बसून जायवं जेवायला, मग जायची घाई होईल म्हणून ते म्हणते मी त्या संग बसीन.
हा, नाही नाही, मागून बसेल ना ते. जातो आता आम्ही शांततेत जातो. आणि तसं चिखलदरा चाललो ना मामीजी. अं, पण तुम्ही दोघं जणी बसून गेले असता, सगळं जण सोबत बसलो असतो, अजून मजा आली असती. सगळं स्वयंपाक करून घ्यायचा असता आणि सगळं आपण सोबत बसलो असतो. कशाला गरम आणि गिरम, मला एवढं काही हे नाही आहे मामीजी, मीच खा खात असतो मी आधी, <laughs> मला सवय आहे सगळी.
नाही नाही, तुम्ही खात असाल तुमच्या घरी बाप्पा मेसचं पहिले, आता तर खाय नाही लागत हे आधी तर. पण नाही, <laughs> जवाई आहे ना, <laughs> लाडाचा जवाई आहे बाप्पा आमचा. आमची इच्छा पूर्ण करू द्या. हां, आम्हाला हौस आहे बरं जवायची, करू द्या आम्हाला आमची इच्छा पूर्ण. शांततेत जेवा.
हो, शांततेतच जेवतो. अरे भाजी गिजी आणणं, हा भाजी आणणं. हा नाही मामाजी, हेच तर आहे, भरपूर झालं नाही आता, काहीच नाही पाहिजे. एवढं मोठं पदार्थ आहे की मला सुचून नाही राहिलं काय खाऊ काय नाही.
खा खा, मजा आहे बाबा, मजा आहे का मो- पोराची मस्त. हा, जवाचे खूप लाड सुरू आहे, एवढे लाड तर माझे पण नाही झाले.
हो मग तुझी का बरं जीवावर येऊन राहिली? जळ कुठली कोणीकडची जळून राहिली का तू? <laughs> जेव्हा पप्पा जेव्हा मग भांडणं कर जा.